अरे बापरे, शहर परिसरात फिरताना संशय आला म्हणून केली तपासणी, गोपनीय माहितीच निघाली खरी, तर शस्त्रे बाळगणाऱ्या दोघांना शहर पोलिसांकडून अटक. या शहरात शस्त्रे का व कशासाठी आणली आता चौकशी होणं गरजेचं. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतून. प्रेक्षकांनो, संगमनेर शहर परिसरात रात्री सुमारे 1 वाजेच्या दरम्यान शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर महात्मा फुले शाळा ते घुलेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर दोघेजण संशयित अंधारात संशयितरित्या फिरताना दिसून आले. पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्या दोघांनी अगोदर उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलीस खाक्या दाखवताच त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात सिल्वर रंगाचा आणि लोखंडी मॅगझिन असलेले गावठी पिस्तूल, ज्याची किंमत अंदाजे 50,000 रुपये, तसेच दोन मोबाईल असा एकूण 61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून ताब्यात घेण्यात आला. सदरची कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, रावसाहेब लोखंडे, रामकिसन मुकरे, अतुल उंडे, अजित कुरे, सोपान भास्कर, साईनाथ पवार या पथकाने केली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रामकिसन मुकरे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात आरोपी शेख मुजम्मिल शेख मजीद, वय वर्ष 22, वाणी मुसलमान बौद्धवाडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, जमीर नजीर खान, वय वर्ष 40, मिलन कॉलनी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 491/2025, अधिनियम शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3/25सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37/1/3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना कोर्टात हजर केले असता न्यायालयाने आरोपी यांनी शस्त्र कुणाकडून व कुठून आणले याची कसून चौकशी व्हावी यासाठी दोन्ही आरोपींना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरील गुन्ह्याचा तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विश्वास बांसी हे करत आहे. Bureau report, news NMP, Sangamner.